Sandeep Khale आणि आपण पाहताय वास्तव मराठी. वास्तव मराठीच्या विशेष कार्यक्रमात आपलं स्वागत. महाराष्ट्राच्या मनात कोण, नरेंद्र मोदी, शरद पवार, उद्धव ठाकरे की राहुल गांधी याचा आपण मागोवा घेतोय. आणि आज आपण आहोत शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये. शिरूर लोकसभा मतदारसंघातील शिरूर हवेली विधानसभा मतदारसंघातील शिरूर शहरामध्ये आपण आहोत. शिरूर शहरातील नागरिकांशी आपण संवाद साधणार आहे. शिरूर लोकसभा मतदारसंघामधून खासदार डॉक्टर अमोल कोल्हे विरुद्ध माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांच्यामध्ये लढत होत असून ही लढत रंगतदार होणार आहे. अनेक आरोप प्रत्यारोप होत असताना या ठिकाणी मात्र नागरिकांना सोयीसुविधा मिळतात का, नागरिक खुश आहेत का, आदी बाबींवर आपण चर्चा करणार आहोत. येथील नागरिकांशी संवाद साधणार आहोत. नक्की नागरिक खुश आहेत का, नागरिकांना सरकारकडून काय अपेक्षा आहेत, येणारं सरकार कसं असावं, त्यांचे जे खासदार आहेत अमोल कोल्हे त्यांच्यावर ते खुश आहेत का, की शिवाजीराव आढळराव पाटील यांना ते पसंती देणार आहेत, आदी बाबींवर आपण येथील नागरिकांशी चर्चा करू. खासदार कोण आहे तुमचे?
अमोल कोल्हे.
कामं आहेत का त्यांची?
नाही, अजिबात नाही. आढळरावचेच काम आहेत जास्त. इथून मागं सगळे आढळरावनीच कामं केलेली आहेत आणि आत्ता पण आढळरावनी चांगल्यापैकी.
सरकारची धोरणं कशी आहेत?
सरकारची धोरणं चांगली आहेत एकदम.
शेतकरी नाराजी व्यक्त करतायत सरकारवर.
आता शेतकऱ्याच्या प्रत्येक वेळेस नाही ना देऊ शकत माल याला बाजार. आता थोडाफार आता निर्यात आता चालू केलेलं आहे, कांद्याला बाजार येणारच आहे आता.
शेतकरी आता निवडणुकीला सामोरं जाताना भाजप सरकारवर नाराजी व्यक्त करतील का?
नाही, करणार ना, आता थोडाफार करणार ना. तर सगळंच
त्याचा फायदा अमोल कोल्हेंना होईल की शिवाजी आढळराव पाटलांना?
नाही, त्याचा फायदा होईल ना अमोल कोल्हेला.
आता वंचितकडून मंगलदास बांदल उमेदवार आहे, तर ते किती मतं घेऊ शकतील अंदाजे?
तर मागच्या वेळेस काहीतरी 65,000 मतदान पडलं होतं. तर ह्या
मंगलदास बांदल यांचे वैयक्तिक जी मतं आहेत ती त्यांच्यासोबत जातील का लोकसभेला?
जाते ना, हो जाते ना. एवढं पण शक्यतो कमीच आहे, पण जाते ना तसं म्हणतो.
आढळराव पाटील यांना का पसंती दिली जाते?
कारण की इथं दुसरा उमेदवारच नाही भेटला ना त्यांना, आणि आढळरावांनी कामं चांगली केले.
आढळराव पाटील राष्ट्रवादीच्या घड्याळ चिन्हावर लढणार आहे, तर त्याचा फायदा होईल का तोटा होईल त्यांना?
जवळजवळ आहे ना एक 10-1% तोटा होईल, बाकीचे 90% तर पहिले तर आहेतच ना त्यांचे ह्याच्यात.
आढळराव पाटलां
नाही, नाही, सॉरी, त्यांना 100% फायदा होईल. कारण का पहिलं घड्याळ नव्हतं त्यांच्याबरोबर, आता घड्याळ आहे, बीजेपी आहे, परत शिवसेना आहे, ही सगळी एकत्रच येतात.
आढळराव पाटलांचा जो मतदार आहे त्याला धनुष्यबाण आणि भाजपची सवय आहे, तर आता त्यांचं घड्याळ चिन्ह असल्यावर धनुष्यबाण आणि भाजपचं सवय असणारे जे मतदार आहेत, कमळाचे जे सवय असणारे मतदार आहेत, ते आढळराव पाटलांकडे कसे काय जातील?
तर ती महायुती आहे ना त्यांची, युती असल्यामुळे जाणारच.
चिन्हाचा काही फरक पडणार नाही?
चिन्हाचा नाही एवढा काही फरक पडणार.
अजून काही नागरिकांशी बोलू आपण. सरकारवर खुश आहात का तुम्ही?
कोणत्या?
केंद्र सरकार, राज्य सरकार?
नाही.
का बरं?
काय आहे, शेतकऱ्यांचे प्रश्न, कामगारांचे प्रश्न, परत महागाई वाढली,
शिरूर शहरातील नागरिक कोणासोबत जातील? सरकारसोबत जातील की विरोधी पक्षासोबत जातील?
विरोधी पक्षासोबत.
का बरं?
खासदार डॉक्टर अमोल कोल्हे साहेबांसोबत.
हे म्हणतात अमोल कोल्हे जातील का अमोल कोल्हेसोबत?
जातील, 100% जातील, काय अडचण नाही. काही काही त्यांचं कामकाज वगैरे आहे, संसदरत्न पण आहे, कामकाज पूर्णपणे.
अमोल कोल्हे मतदारसंघात फिरले नाही असा एक आरोप केला जातो त्यांच्यावर.
नाही, आहे भरपूर वेळ एकदम चुकीचा आरोप आहे.
चुकीचा आहे तो आरोप. चुकीचा आरोप आहे. प्रत्येक वेळेस फिरतात, सर्व काम मार्गी लावतात खासदार साहेब, त्यांचं काम चांगलं आहे.
सरकारवर खुश आहेत का?
कोणत्या?
मोदी सरकार?
नाही.
का बरं?
अहो, काय सगळे अवघड झालं. गॅसच्या किमती दुप्पट झाल्या, कांद्याला बाजार भाव नाही, सुशी बेकार फिरतात इथे.
आता लोकसभेची निवडणूक आहे, माहिती आहे का तुम्हाला?
हो.
कोण उमेदवार आहे?
अमोल कोल्हे.
त्यांच्या विरोधात कोण आहे?
आढळराव.
मग अमोल कोल्हे का आढळराव?
अमोल कोल्हे.
का बरं अमोल कोल्हे?
एज्युकेटेड आहे, व्यवस्थित. लोकसभेला जेव्हा आवश्यक आहे मेंबर.
आढळरावांनी 15 वर्ष चांगलं काम केलेलं आहे.
नाही केलं.
मागच्या 15 वर्षात नाही केलं.
नाही केलं.
फिरकले बी नाहीत, फिरकले बी नाहीत.
शिरूर शहरात आढळराव पाटलांना चांगला प्रतिसाद आहे असं बोललं जाते.
नाही नाही, चुकीचं आहे ते, चुकी. अमोल कोल्हेंना प्रसिद्ध प्रतिसाद आहे चांगला.
अमोल कोल्हेंना प्रतिसाद आहे असं बोललं जातं.
हो.
अजून नागरिकांशी आपण बोलण्याचा प्रयत्न करू. सरकारवर खुश आहात का तुम्ही?
सरकार अजिबात खुश नाही.
का बरं?
महागाई, भ्रष्टाचार आणि ईडी शिडी बिडी या कोरोवा.
ईडी सीडीचा सर्वसामान्याला काय तोटा होतो?
फार तोटा झालाय ना.
काय झालं?
इकडून तिकडे उड्या
मग काय, इकडे आमच्याकडून पैसे कापले आणि तिकडे भरती करायची.
आमचा टॅक्स कट केला जातोय.
काय झाले? राम गेला.
काय
GST.
मुंह में राम बगल में सुरी, इथे कोल्हे लागला.
कोल्हेंबाबत एवढी सहानुभूती काय आहे हे आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करू. आढळराव पाटलांबाबत थोडं निगेटिव्ह बोललं गेलंय, परंतु अजूनही काही नागरिकांशी आपण संवाद साधू, त्यांचं मत काय आहे सरकारबाबत बोलण्याचा प्रयत्न करू त्यांच्याशी. काय वाटतं, सरकारच्या धोरणांवर समाधानी आहात का तुम्ही?
सगळं बेरोजगारी वाढलेली आहे, सुशिक्षितांचे प्रश्न मोठे आहेत, त्याच्यानंतर शिक्षणाचे प्रश्न आहेत. MIDCमध्ये स्थानिक जे तरुण आहेत ते तरुण रोजंदारीवर काम करतात, ते प्रश्न पहिल्यांदा सरकारने सोडवावे.
काय वाटतं, सरकारवर समाधानी आहात का?
सरकारवर समाधान अशा पद्धतीने आहे आम्ही का सरकार आहे ना गोरगरिबांचा काही विचारच करत नाही आजच्या कंडिशनला. बेरोजगार पोरं भरपूर आहेत, त्यांचा विचार नाही. आणि सरकारवर एका मांडीत एका ताटात जेवायचं तर फक्त खाली काय करतात, कार्यकर्त्यांना सांगतात नाही आपण ह्या पक्षाचे तुम्ही त्या पक्षाचे, असे वादविवाद लावून.
कार्यकर्त्यांनी काय केलं पाहिजे?
कार्यकर्त्यांनी काय केलं पाहिजे, सरकारला जरा थोडंफार धार्यावर आणलं पाहिजे ना. सरकारला सांगितलं पाहिजे बाबा तुम्ही शेतकऱ्यांसाठी काही करा, बेरोजगार आहे त्यांच्यासाठी काही करा.
हे सरकारवर नाराजी व्यक्त करतायत, तुम्हाला काय वाटतं?
नाराज होणारच ना हो साहेब. केलं त्यांनी माग खूप तुम्हाला खूप माग पाहतो.
परंतु तुम्ही जाहिराती पाहत असाल, एक्झिट पोल पाहिले असाल, पण ते सरकारच्याच बाजूने, मग हे कसं?
पाहिले. नाही नाही, असं थोडे कसं काय राहील सरकारचं? किती महागाई केली या.
आता लोकसभेची निवडणूक आहे, माहिती आहे तुम्हाला?
हा, बरोबर.
उमेदवार कोण आहे?
आढळराव कोल्हे.
अजून मंगलदास बांदल आहे की तुमचे उमेदवार?
मंगलदास बांदल.
तर मंगलदास बांदल शिरूर तालुक्यातले आहेत, तर शिरूर तालुक्यातून त्यांना कसा प्रतिसाद राहील?
संमिश्र राहील.
ते चांगली मतं घेतील का?
बऱ्यापैकी मत.
मंगलदास बांदल यांचा तोटा अमोल कोल्हेंना होईल का आढळराव पाटलांना होईल?
तसं पाहिलं गेलं तर बहुजनांची बहुतेक मतं मंगलदास बांदलांना.
मंगलदास बांदल मतं घेऊ शकतील का इथून शिरूरमधून?
घेऊ शकतात ना.
अमोल कोल्हेंना पसंती राहील की शिवाजी आढळराव पाटलांना किंवा मंगलदास बांदलांना, कोणाला राहील?
काय आता तिघ जण म्हणलं, तिघांच्या हिशोबाने आता ज्याला त्याला कसे पडतात मतं ते नाही सांगता यायची, पण मतं तिघं घेतील.
सरकारच्या विरोधी जी मतं आहेत ती अमोल कोल्हेंकडे जातील का?
नाही ना, जसे अमोल कोल्हे यांनी काही केलं नाही त्याच्यामुळं.
मग कुणाकडे जातील?
आढळराव पाटलांकडे.
आता तुम्ही सरकारवर नाराजी व्यक्त करताय, तर सरकारचे प्रतिनिधी जे आहेत आढळराव पाटील उमेदवार, त्यांच्याबद्दल बाबत समाधान व्यक्त करताय, मग हा विरोधाभास कसा?
हा बरोबर आहे तुमचं, ते बी बरोबर आहे, पण आता हे माणूस चांगले आहे ना, असा विषय, खासदार चांगले आहे.
त्यांनी राष्ट्रवादी पक्षात प्रवेश केलाय आढळराव पाटलांनी, त्याचा त्यांना फायदा होईल का तोटा होईल?
नाही ना, फायदा होईल.
फायदा होईल. त्यांना धनुष्यबाण शिवसेना बीजेपी वाले मतदान करतील का?
धनुष्यबाणवाले नाही करायचे, पण बीजेपी नाही, हा धनुष्यबाणवाले करतील, बीजेपी वाले नाही करायचे.
सरकारवर खुश आहे? सरकारवर खुश आहे का?
काय नाही, सरकार घातलं पडते सरकारवर.
का बरं?
काय कांद्याला बाजार नाही, काय करता? कांद्याची निर्यात उठू उठू म्हणले का उठवली निर्यात कांद्याची?
तुमच्या नेत्यांना सांगितलं की नाही तुमच्या जवळ?
काय आता नाही, नेते सगळे बांडगुळ झाले सगळे, काय करणार आहे? शेतकरी मारला त्यांनी, काय उपयोग नाही.
मग शेतकरी कोणासोबत जाईल? शरद पवारांबरोबर जाईल किंवा
कोणालाच नाही, मतच नाही करायचं ते जरा पाटील सांगा त्याला करणार आम्ही मग.
जरांगे पाटलांनी सांगितलं तुम्हाला ज्यांना करायचं त्यांना करा.
कोणालाच नाही करणार आम्ही. काय करायचं कोणाला?
एवढी नाराजी का?
काय मग आता आम्ही ज्याच्यावर जगवतो तीच त्याला जर बाजार नाही तर काय उपयोग आहे? सरकार म्हणलं होतं दाम दुप्पट देऊ, भाव दुप्पट करू, तिप्पट करू, काहीच नाही. खताचे बाजार केले तिप्पट. हो.
अमोल कोल्हेंना शेतकरी मतदान करतील का?
करतील ना.
आणि आढळरावांना का नाही करणार?
नाही नाही, काय करायचं, सरकारची तर्फे देऊ.
अमोल कोल्हे शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडून आहे. नरेंद्र मोदी
शरद पवार चांगला माणूस आहे. पवार साहेबांनी माग शेतकऱ्यासाठी फार केलेलं आहे.
अजितदादांनी का सोडलं? चांगला माणूस आहे.
चालायचं त्याची खुशी त्यांची.
अजून काही नागरिकांशी बोलण्याचा प्रयत्न करू आपण.
काय सरकारचं काम कसं आहे? खुश आहे का?
कोणत्या सरकारचं?
बीजेपी सरकार.
कुठलं बीजेपी?
केंद्रातलं, राज्यातलं, दोन्ही पण.
काय तुम्ही सांगा कसं आहे, मग मी सांगतो.
नाही, आम्ही प्रतिक्रिया घेतोय ना, आम्ही कसं सांगणार?
कोणाच्या बद्दल सांगू? व्यावसायिकाबद्दल सांगू, उद्योगपतीबद्दल सांगू, शेतकऱ्यांबद्दल?
सगळ्याच सांगा, तुमचा जो अनुभव आहे, राजकीय अनुभव जो तुमचा आहे त्याच्यानुसार सांगा.
नाही, काही शेतकऱ्यांच्यासाठी तर अत्यंत दरिंदर सरकार आहे, कोणासाठी काही नाही. आणि शेतकऱ्यांना म्हणजे अगदी भिकेला लावायचं काम केले. 2000 रुपये द्यायचे, 6000 रुपये वर्षाला द्यायचे आणि शेतीमालामध्ये कोट्यवधी रुपयांनी लूट करायची. तुमचं काय म्हणणं आहे?
बरोबर आहे.
दुधाला बाजार भाव नाही. हा,
आता तुम्ही आढळराव पाटलांसोबत काम केले काही काळ, आता तेच उमेदवार आहेत, पण ते सरकारच्या बाजूचे उमेदवार आहेत, तर मग तुमची पसंती त्यांना राहील का विरोधी उमेदवाराला राहील आढळराव?
हो, मुळात नाही, माझी तर नाहीच नाही, डेरे मामाची सुद्धा नाही, अजिबात नाही.
आढळराव पाटलांचे तुम्ही समर्थक होता एक काळ, मग आता काय वाटतंय तुम्हाला?
नाही, आता आम्ही थांबलो, आम्ही थांबलो.
आम्ही थांबलोय
आता आता आम्ही काय करणार आहे?
आता, त्यांचं काम पाहून
नाही, आता आम्ही पाहून निर्णय घेऊ, अजून वेळ लागेल त्याला.
पण अमोल कोल्हेंचं काम कसं आहे?
नाही, आज आम्ही थोडे दिवस थांबणार आहे.
मंगलदास बांदल पण उमेदवार आहेत,
आपले आहेत तिघे बांधले, तर तिन्ही आमचीच माणसं आहेत. कोणचं काम करायचं आम्ही ठरवू आता.
मी बोलतो सर.
मंगलदास बांदल उमेदवार आहेत,
अमोल कोल्हेंच्या बसवा दुसरा उमेदवार नाही, कशाला बाकी का लोक मत देणार? 70% मतदान अमोल कोल्हेला होणार.
पण त्यांच्यावर एक ठपका ठेवला जातो, ते मतदारसंघात फिरले नाहीत.
कोण कोण म्हणतो नाही?
विरोधी पक्षाचं आढळराव पाटीलच म्हणतात ते.
खासदाराचं काम आहे का पूजेला जाणं, दसऱ्या करणं, लग्न लावणं हे काय खासदाराचं काम आहे का? खासदार हा कायदेमंडळाचा सदस्य आहे, त्यांनी कायदे करायचे, कायदे पारित करायचे, ते अंमलात आणायचे, मतदारसंघाचे विकासाची कामं करायची, विकासाची कामं सुचवायची, ती मंजूर करायची, त्याला निधी आणायचा, ही कामं त्यांची आहेत आणि ते काम त्यांनी केले.
शिरूर शहर आणि जो बेड भाग आहे तो अमोल कोल्हेला साथ देईल का?
अमोल कोल्हेच्याच मागे देईल का म्हणजे सात काय द्यायचे, 70-75% आहे. बोलत नाही लोक, आम्ही बोलतोय, आम्ही कुणाच्या बापाला भेट नाही आणि आम्ही सगळ्या ह्या आताच्या बीजेपीच्या सगळ्या सरकारांच्या विरोधात आहोत. विरोधात म्हणजे काय, त्यांच्यावरती आमचं दुखतंय म्हणून नाहीये, देशाचं आणि समाजाचं वाटोळं चाललंय, ध्रुवीकरण चाललंय सगळ्याच प्रकारे. आणि अमोल कोल्हेचं पहिलं काम एक आहे, अमोल कोल्हेला हे जुने जे आमदार होते ना आमदार, हा हे कार्यकर्त्यांना सांगायचं आम्हाला विचारल्याशिवाय त्याला बोलू नका, हे भीत होते त्यांना, कारण तो दिसायला गोंडस आहे, वक्तृत्व चांगले, वैचारिक माणूस आहे, क्वालिफाईड आहे, त्यामुळे सगळे आमदार सुद्धा भीत होते. ते सगळे आमदार त्याच्या विरोधात आहे, हे कार्यकर्त्यांना सुद्धा माहिती आहे, ते सांगत होते त्यांना आम्हाला विचारल्याशिवाय बोलू नका. अरे आमचा आमदार काय तिकडचा काय इकडचा काय,
आढळराव पाटील, अजितदादा पवार आणि दिलीप वळसे पाटील यांचं सख्य नव्हतं गेली 20 वर्ष, आणि आता ते सख्य जुळून आले, त्याचा फायदा आढळरावांना होईल ना?
कसं होईल फायदा?
आढळराव राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आलेत ना,
झाले वळसे पाटील ऍडमिट, कसा फायदा होईल?
अजितदादा त्यांच्यासाठी काम करत.
अजितदादा ऍडमिट होतील एका दिवशी.
दिलीप मोहिते,
दिलीप मोहिते तर माणूसच नाही हो, त्यांचा माझा मित्र येतो दिलीप मोहिते काय, दिलीप मोहिते अतुल बेनके चांगले, शेरकर त्यांच्या विरोधात आहे.
अतुल बेनकेंचं चांगलं काम आहे.
शेरकर इतकी मतं कुणालाच नाही. शेतकरी हा माणसातला माणूस आहे, लोकांच्या प्रपंचाशी काम करणार आहे.
हे होते पांडुरंगांना थोरात. एक राजकीय नेतृत्व त्यांनी या भागाचं केलंय. त्यांनी स्पष्ट भूमिका मांडलेली आहे अमोल कोल्हे यांच्या बाजूने. आढळराव पाटील यांच्या कामावर नाराजी व्यक्त केलेली आहे. अजूनही काही शिरूर शहरातील नागरिकांशी आपण चर्चा करू, त्यांची मतं जाणून घेऊ. सरकार कोणते माहिती आहे का?
एक मिनिट परत बोलतो.
सरकार कोणते माहिती आहे का?
आता सरकार आहे ना शिंदे सरकार, केंद्र मोदी सरकार.
केंद्रात काय कशा आहेत योजना, कसं आहे सरकारचा कारभार?
शेतकरी सोडून सगळ्यांचं चांगलं आहे,
कुणाचं चांगलं आहे?
सगळ्यांचं चांगलं आहे. बाकीच्यांचं शेतकरी सोडून फक्त शेतकऱ्याचा कोण मागच्यांकडे कार्यक्रम नव्हता आणि यांच्याकडे कार्यक्रम नाही, त्याच्यामुळे शेतकऱ्यांना कोणाबद्दलच सुखदुःख नाही.
आता शेतकऱ्यांनी करायचं काय?
दुधाचा व्यवसाय त्याच पद्धतीचा अडचणीचा आहे. त्याचप्रमाणे शेतीविषयी मग तो कांदा असेल, ऊस असेल, ह्या सगळ्या गोष्टी अडचणीच्या आहेत. म्हणजे पहिल्यांचं लय चांगलं होतं आणि यांनी लय हे केलं, पण शेतीविषयी कोणाचं ध्यान नसल्यामुळं कुठल्याच राजकारणाचं शेतकरी हा पहिलाही नाराज होता, आजही नाराज.
पण काँग्रेसच्या सरकारच्या काळात खताच्या किमती कमी होत्या असं शेतकरी म्हणतोय.
हा, अगदी ते बरोबर आहे ना. ज्या पद्धतीत खताच्या किमती वाढल्यात, ज्या पद्धतीत औषधाच्या किमती वाढल्यात, शिवाय त्याची गुणवत्ता सुद्धा घसरली, किमती वाढून गुणवत्ता नाही त्या खताला, औषधाला. आणि आज मात्र त्या पद्धतीत शेतीमालाला कुठं बाजारभाव मिळत नाही, म्हणून शेतकरी अडचणीतच आहे.
शेतकऱ्यांनी काय भूमिका घ्यायला पाहिजे?
शेतकरी शक्यतो काय निर्णय घेतील शेवटच्या क्षणीच होईल.
आज सरकारच्या बाजूने शिवाजीराव आढळराव पाटील उमेदवार आहे महायुतीचे, महाविकास आघाडीचे अमोल कोल्हे आणि वंचितकडून मंगलदास बांदल आहे.
तरी शेतकऱ्याचा विचार नाही.
तर तिघांपैकी कुणाला पसंती देतील शेतकरी?
काय झालंय आता तुम्हालाही सर्वांना माहिती आहे की राजकारण म्हटलं की कोणी वाईट नसतं, परंतु परिस्थिती अशी असती की धारण माग केली कोणी तर जिची मुलं रात्री उपाशी होती तिनी. शेतकऱ्याच्या पोटात आज काही नाही, शेतकरी आज कोणाबद्दलच सुखी नाही. शेतकरी म्हणून आम्हाला कशाचं त्याबद्दल काही सांगता यायचं नाही. कारण
पण अमोल कोल्हेंनी कांदा निर्यात बंदीबाबत संसदेत प्रश्न मांडला होता, त्यासाठी त्यांचं निलंबन पण झालं होतं. मग त्यांना मतदान शेतकरी करणार नाही का?
नाही नाही, आता हे पहा, अगदी तेही बरोबर आहे, त्याबद्दल काही दुमत नाही. ते प्रयत्न करतात, त्यांनी प्रयत्न केले, परंतु त्याचा बेनिफिट कोणाला मिळालेला नाही ना, त्याचा बेनिफिट कोणालाच मिळालेला नाही. आणि बेनिफिट महत्वाचं आहे,
पण खासदार शेतकऱ्यांचे प्रश्न मांडणारा असावा की नसावा?
नक्की असावा. पण परिस्थिती अशी असते की सगळे खासदार प्रश्न मांडून ते प्रश्न जर सुटत नसतील तर त्या शेतकऱ्यांनी नुसते आश्वासनावर पोट नाही ना भरत. चला हॉटेलमध्ये आलो आपण आणि आता जेवल्यासारखं करूया असं म्हणून पोट नाही ना भरत, तिथं पैसेच मोजावं लागतात काही खायचं असल्यावर.
शेतकरी स्पष्ट बोलत नाही, स्पष्ट मत देत नाही, त्याचा परिणाम आहे का?
आज नक्कीच नक्कीच नक्कीच, कारण कोणाच विषयी आनंद नाही शेतकऱ्याच्या.
शेतकरी नाराजी व्यक्त करतायत पण स्पष्ट मत देत नाहीत, याचा तोटा होतो का शेतकऱ्यांना?
नक्कीच,
शेतकऱ्यांनी स्पष्ट मत द्यायला शिकलं पाहिजे का?
खरोखर स्पष्ट मत दिलंच पाहिजे शेतकऱ्यांनी.
आणि शेतकऱ्यांची एकी जी नाही त्याच्यासाठी शेतकऱ्यांनी काय प्रयत्न केले पाहिजे?
आज एकी होत नाही ना शेतकऱ्यांच्या, मग सगळ्यात मोठा तोटा तो आहे. शेतकऱ्यांची एकी केली तर या सगळ्या गोष्टी बदलून जातील.
अमोल कोल्हे, शिवाजी आढळराव पाटील आणि मंगलदास बांदल अशी लढत होते, तर शिरूर शहर कोणासोबत जाईल?
आता ते एवढं नाही सांगू शकत आपण.
नाही सांगू शकत.
त्याचं
पण सरकारच्या बाजूने असेल की सरकारच्या विरोधात असेल?
आता शिरूर बाजारपेठ ही सरकारच्या बाजूने असते, ग्रामीण भागा सरकारच्या विरोधात जातो, कारण त्यांना ते शेतीच्या संदर्भामध्ये त्यांना ते जे पाहिजे त्यातून आपण काय म्हणतात नफा, ते मिळत नाही ना शेतकऱ्यांना, त्याच्यातून तोटा होतो.
अजून काही नागरिकांशी बोलण्याचा आपण प्रयत्न करू. गाव कोणतं आहे? गाव कोणतं?
दगडोबाची वाडी.
काय सरकारवर खुश आहेत का तुम्ही?
नाही.
तुम्ही तर भाजपचे माजी आमदार यांच्या गावचे आहेत. मग
गावचे आहेत पण सरकारवर नाही खुश आपण.
त्यांनी भाजपचं प्रतिनिधित्व केलंय, त्याच भाजपचं सरकार आहे, तरी पण कशी काय नाराजी व्यक्त करता?
नाही ना, कामच करत नाही तर त्याला काय उपयोग आहे?
का नाराजी एवढी?
हा?
का नाराजी?
आहे नाराजी. शेतकऱ्यांचं जर काही विषयच घेत नाही तर काय करेल?
आता अमोल कोल्हे, शिवाजी आढळराव पाटील की मंगलदास बांदल?
कोल्हे.
अमोल कोल्हे.
कोल्हे.
का बरं कोल्हे?
कोल्हे आता 5 वर्षात त्यांनी संसद रत्न पुरस्कार मिळवला, दादांनी काय मिळवलं 15 वर्ष?
दादांना पण मिळाला होता ना संसद रत्न.
कधी?
पहिल्या टर्मला मिळाला होता त्यांना.
पहिलं मिळालं परत.
हे म्हणतात अमोल कोल्हे करतील का लोक अमोल कोल्हे मतदान?
साहेब जिंदाबाद.
शरद पवारांचा फायदा होईल त्यांना.
हा होणार. आणि मंगलदास बांदल मतं खाणार वंचित आघाडी थ्रू जी मग यांचं कोल्हेचं म्हणजे सरकार आहे.
या होत्या शिरूर शहरातील प्रतिक्रिया. शिरूर शहरातील नागरिकांनी आपलं मत स्पष्टपणे मांडलेलं आहे. काहींच्या मते आढळराव पाटील, काहींच्या मते अमोल कोल्हे, तर वंचितकडून मंगलदास बांदल हेही चांगल्या प्रकारे मते घेऊ शकतात. त्यामुळे शिरूरची लढत ही रंगतदार होणार असून जशी जशी निवडणूक जवळ येत जाईल तसे तसे या निवडणुकीमध्ये रंगत येत जाईल. व्हिडिओ जर्नलिस्ट विलास बोरसह संदीप खळे, शिरूर.
फेसबुकला आमचे पेज लाईक करा आणि आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. वास्तव मराठी.